ज्यांच्यात हिम्मत त्यांचीच किंमत. शेकडो वर्षापूर्वी एक 16-17 वर्षाचं कोवळं पोर बादशहाच्या गुलामगिरीला आव्हान देऊन रायरेश्वराच्या पिंडीवर रक्ताभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतो आणि संबंध हिंदुस्थानला स्वराज्य काय असतं यांची ओळख करून देतो. नंतर हाच कोवळा पोरगा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ह्या नावाने अनंत काळासाठी अजरामर होऊन जातो. त्यांची युद्धनीती, रणनीती याबद्दल लिहिलं जातं, बोललं जातं आणि चर्चा केल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने बोललं जाते म्हणजे त्यांच्या धाडसाबद्दल. धाडस अशी गोष्ट, एक अशी भावना जी गवताच्या पात्याला तलवारीची धार आणते आणि पर्वताच्या शिखरालाही छोटं करून टाकते. हे धाडस उत्पन्न कसं होतं, त्याचं मूळ काय असतं? तर धाडस आपल्या विचारामध्ये, आपल्या कृतीमध्ये. आज तरुणांमध्ये काहीतरी करून दाखवण्याची उर्मी आहे, पण त्या उर्मीला सत्यात उतरवण्यासाठी निर्णयक्षमता नाही, किंबहुना तो निर्णय घेण्याचं धाडसही नाही. जर आपल्या घेतलेला निर्णय चुकला तर आपल्याला निर्णयाचे काय चुकीचं घडलं तर? त्याच जर तरच्या दोरखंडांनी आपल्याला बांधून ठेवलं तर आपण कुठलीही गोष्ट करण्यास धाडस करू शकत नाही. याच धाडसाची एक गोष्ट आहे. ही गोष्ट आहे प्रचंडगडाची, म्हणजेच आपल्या तोरणा किल्ल्याची. एका घावात शत्रूचे दोन तुकडे करणारा शिवरायांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ तोरण्यापासून करायचं ठरवलं. का तर जिंकण्यासाठी आणि लढाईसाठी तोरणा हा अतिशय अवघड किल्ला, पण जिजाबाईंचा आणि शहाजींचा हा लेक मोठा बहादूर. आपल्या सवंगड्यासोबत शिवबाने किल्ला सर केला. 16-17 वर्षांची कोवळं पोर, पण धाडस करण्याची हिंमत त्यांच्यात होतीच. यशाचा पहिला नियम असतो तो म्हणजे फक्त न फक्त लढाई. आणि ही लढाई रणांगणापूर्वी मनांगणात लढली जाते आणि जी शिवरायांनी सर्वात पहिली लढली होती. ज्यांना जिंकायचं असतं त्यांनी अपयशाचा विचार न करता विचार करायचा असतो तो फक्त आणि फक्त उद्दिष्टांचा. आपलं उद्दिष्ट जर पारदर्शक आणि लोकहिताचं असेल तर नक्कीच त्यात यश मिळतो. फक्त या जगामध्ये जन्माला आलेले कोणतेही व्यक्ती परिपूर्ण मुळात नसते. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही कमतरता या असतातच. साधारणतः त्या कमतरता आपल्या लक्षात येत नाही, किंबहुना त्या कमतरता आपण स्वीकारायला मानसिकरित्या तयार नसतो.
व्यक्ती परिपूर्ण होतो त्या त्यांच्यातल्या कमकुवतपणावर मात केल्यावरच. कदाचित आपण या कमकुवतपणात इतके गुंफळून जातो की आपण आपले सामर्थ्य विस्मरणात नेऊन ठेवतो. तेव्हा आपण समाजात किंवा आयुष्याच्या लढाईमध्ये उतरतो जेव्हा आपण एक खबरदारी घेतली पाहिजे आणि ते आपल्यातली कमतरता. समोरच्याच्या सामर्थ्याची बाजू बनायला नको, पण आपल्याला मात्र जिंकायचे असेल तर समोरच्याच्या कमकुवत बाजू कुठल्या यांचा मात्र पुरेपूर अभ्यास असायला हवा. कारण भगवद्गीतेमध्ये सुद्धा हेच सांगितलं आहे की युद्ध जिंकायचे असेल तर प्रथम आपल्या कमकुवत बाजू भक्कम अवस्थेत न्यायला हव्या. मग त्या कमकुवत बाजू कुठल्याही असू शकतात. कमकुवत बाजू कोणत्याही असू शकतात. त्या म्हणजे गोष्टीकडे बघण्याचा नकारात्मक दृष्टिकोन, मोह म्हणजे एखाद्या व्यक्तीसोबत एखाद्या भौतिक गोष्टीशी असलेले अनावश्यकरित्या जोपासलेले अटॅचमेंट, परिस्थितीशी जुळवून न घेता जबाबदाऱ्या झटकणे, सतत दोष देत राहणे, मर्यादेच्या बाहेर अतिविचार करून कल्पनेच अडचणी वाढवणे, अनुभवाची कमतरता व आळशीपणा. बऱ्याचदा आपण म्हणतो ना, त्यावेळी संधी होती पण अमुक अमुक गोष्ट नसल्यामुळे ती संधी हुकली वगैरे वगैरे. पण वास्तविक पाहता आपण त्या संधीला शेवटची संधी म्हणून बघितलीच नसतं. त्यामुळेच कदाचित आपण नंतर या संधीला गमावून बसलेलो नसतो. मुळात संधी या आपल्या क्षमता आणि आपल्यातल्या कमतरता बघूनच निर्माण झालेल्या असतात. आपले शिक्षण, अनुभव, आत्मविश्वास, क्षेत्रकार्य यावर आधारित आपल्याला संधी मिळत असते. त्याचप्रमाणे आपल्या सभोवताली काय घडते आहे यावर आधारित असलेल्या संधीसुद्धा निर्माण होऊन त्या आपल्याजवळ येतात. इतकंच नाही तर अवतीभवती असलेल्या समस्या, समाज जीवनामध्ये निर्माण झालेल्या समस्या आणि त्या समस्यावर आपण काय तोडगा काढू शकतो, त्यावर काय उपाय करू शकतो, अशा संधी शोधणं देखील गरजेचं आहे. महत्त्वाचं असतं खरं तर संधी म्हणजे आपल्याला आलेली अडचण आणि त्यावर आपण काढलेला मार्ग किंवा उत्तर हे समीकरण त्याला अंगी करता आलं त्यालाच संधीचं सोनं करता आलं. धोका किंवा संकट अथवा अडथळे. तसं बघायला गेलं तर ज्यांच्या आयुष्यात संकट नाही, अडथळे नाहीत त्यांना जीवन जगण्याची कलाच अवगत नाही असं म्हणायला हरकत नाही. दैनंदिन जीवनात आपल्याला अनेकविध अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. पण आपण म्हणतो का की आपलं जीवन निरर्थक आहे म्हणून नाही ना? महाभारतात किंवा रामायणात सर्व मनुष्य अवतारी देवांना वेगवेगळ्या अडथळ्यांचा सामना करावाच लागला, पण ही मंडळी सगळी अधर्माच्या विरोधात लढत होती. म्हणूनच तशा परिस्थितीला त्यांना तोंड द्यावं लागलं. मग तुम्ही आम्ही तर फक्त माणसंच आहोत. आपल्याला तरी ही संकटं दूर ठेवतील, परंतु त्यांना संकटाला समोर जाता येतं तोच खरा सामर्थ्यशाली व्यक्ती जगाच्या पटलावर स्वतःचा इतिहास लिहू शकतो. कारण हे जग दुर्बल विचारांच्या माणसांना चिरडत जाण्याइतकं नक्कीच क्रूर आणि भावनाहीन आहे. या जगात तोच टिकतो जो अडथळ्यांना भेदण्यासाठी जन्माला आलेला असतो. धाडस हे धोक्याला जन्म देतं आणि ज्याच्यात धोके पत्करण्याची क्षमता असते तो स्वतःचं नाव काळाच्या दगडावर अधोरेखित करून जातो. आणि धोके कुठे नसतात? घरातून बाहेर पडलं की आपण संध्याकाळी घरी येऊ की नाही याची शाश्वती नसते. पाणी पिताना कधी उचकी लागते आणि आपलं हृदय बंद पडेल. पायऱ्या उतरताना पाय घसरला आणि आपण पडून कपाळमोक्ष होऊ शकतो. हे सुद्धा क्षणाक्षणाला भीती उत्पन्न करतं. पण म्हणून आपण कधी या गोष्टी करणंच टाळतो का? तर नाही. बरोबर. मग आपण जीवनात काही उद्देश मिळवायचे असेल तर मग का घाबरतो आपण? शेवटी या भूतलावावर कोणीही शाश्वत जीवनाचं बाळकडू घेऊन जन्माला आलेलं नाही. मग का आपण मोहाच्या भानगडीत पडायचं? त्यापेक्षा आपण धाडस करत, धोके पत्करत आयुष्य इतकं मोठं करायचं की मेल्यानंतरसुद्धा आपल्या कार्याची गाथा लोकांच्या किस्स्यांमध्ये, गोष्टींमध्ये आणि आठवणींमध्ये घर करून गेली पाहिजे. धाडस करणे हे नैसर्गिक वरदान आहे, कारण ते आपल्याला आव्हानांचा सामना करण्याची क्षमता प्रदान करते. प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी नवीन करण्याची, अज्ञात क्षेत्रात पाऊल ठेवण्याची इच्छा असते. धाडसामुळे आपण नवनवीन संधीचा स्वीकार करतो आणि त्यातून आपल्याला नवीन अनुभव मिळतात. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीने व्यवसाय सुरू करण्याचे धाडस केल्यास तो अनेक अडचणींना सामना करून त्यातून शिकतो आणि त्या आत्मविश्वासात वाढ होते. धाडसाच्या बळावरच जगातील अनेक महान शोध लागले आहेत आणि अनेक क्रांतिकारक बदल घडवून आणलेले आहेत.
धाडस हा गुण आपल्याला अडचणींवर मात करण्याची ताकद देतो. जीवनात येणाऱ्या विविध संकटांना तोंड देण्याची धाडस आवश्यक आहे. धाडसामुळे आपली निर्णयक्षमता वाढते आणि त्यामुळे संकटासमयी योग्य निर्णय घेण्याची क्षमता निर्माण होते. जेव्हा आपल्याला कोणत्याही परिस्थितीत धाडसाने तोंड द्यावे लागते, तेव्हा आपल्याला आपले सामर्थ्य आणि कौशल्य अधिक चांगल्या प्रकारे कळतात. धाडसानेच आपल्याला अडथळे पार करण्याची प्रेरणा मिळते आणि आपली यशाची शक्यता वाढते. धाडस आपल्या स्वप्नाच्या पूर्ततेसाठी प्रेरित करते. धाडसामुळे आपण आपल्या ध्येयांच्या दिशेने निःशंकपणे पावले उचलतो. हा गुण आपल्याला धैर्याने नव्या गोष्टींना सामोरे जाण्यास मदत करतो. त्यामुळे आपण जीवनात यशस्वी होऊ शकतो. धाडसामुळेच आपण मोठमोठी आव्हाने पेलू शकतो आणि आपल्या क्षमतांची परीक्षा घेऊ शकतो. जीवनात कितीही अडचणी असल्या तरी धाडसाच्या बळावर आपण त्यांना पार करून आपल्या ध्येयांच्या दिशेने वाटचाल करू शकतो. त्यामुळेच धाडस करणे हे खरेच नैसर्गिक वरदान आहे. या जगात हिमतीलाच महत्त्व आहे, कारण हिमतीनेच माणूस आपल्या जीवनातील विविध आव्हानांना तोंड देऊ शकतो आणि यशस्वी होऊ शकतो. जीवनात येणाऱ्या अडचणी, समस्या आणि संकटांचा सामना करण्यासाठी हिमतीची गरज असते. यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास, दृढ निश्चय आणि मेहनतीची साथ असणे आवश्यक आहे. जागृत झालेल्या हिमतीमुळे माणूस कोणत्याही आव्हानांचा सामना धैर्याने करतो. एखादी समस्या कितीही मोठी असो, हिमतीने ती सोडवता येते. जीवनात येणाऱ्या अडचणींना तोंड देण्यासाठी हिमतीची गरज असते. जसे समुद्रात जहाज चालवताना वादळ येतात, तसंच जीवनातही अनेक वादळ येतात, पण हिमतीनेच आपण त्या वादळांना पार करू शकतो. अपयश हा यशाच्या मार्गावरील एक टप्पा आहे. अपयश आले तरीही खचून न जाता जिद्दीने पुढे जाणे महत्त्वाचे आहे. जगातील प्रत्येक यशस्वी व्यक्तीने अपयशाचा सामना केला आहे, पण त्यांनी कधीही हिंमत सोडली नाही. अपयशातून शिकून नव्या उमेदीने प्रयत्न करणे हे साहसाचीच निशाणी आहे.
आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी हिमतीची गरज असते. स्वप्न मोठी असो वा लहान, त्यांना साकार करण्यासाठी मेहनत, धैर्य आणि सातत्य आवश्यक आहे. हिमतीने आपण आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवू शकतो. जसे एखादा शिल्पकार आपल्या कल्पनेला साकार करून देण्यासाठी कठोर मेहनत करतो, तसेच आपणही आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी हिमतीने प्रयत्न केले पाहिजे. जीवनात अनेक संधी येतात, पण त्यांचा स्वीकार करण्यासाठी हिमतीची गरज असते. नवीन संधीमध्ये नेहमीच काहीतरी नवीन शिकण्याची संधी असते, पण त्यांच्यासाठी धैर्याची आवश्यकता असते. हिमतीने नवीन गोष्टी स्वीकारायला आपण आपले कौशल्य वाढवू शकतो आणि जीवनात प्रगती करू शकतो. धाडस व साहस हे जीवनातील यशस्वी होण्याच्या प्रवासातील अत्यंत महत्त्वाचे गुण आहेत. धाडस आपल्याला आव्हानांचा सामना करण्याची क्षमता देतो, तर साहस आपल्याला त्या आव्हानांना तोंड देण्याची शक्ती प्रदान करतो. दोन्ही गुण एकमेकांची पूरक असून त्यांच्या सहाय्याने आपण आपल्या ध्येयांच्या दिशेने निःशंकपणे पावले उचलू शकतो. जीवनात येणाऱ्या अडचणीवर मात करून, नव्या संधींचा स्वीकार करून आणि आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी कार्यरत राहूनच आपण खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकतो. म्हणजेच धाडस व साहस हे खऱ्या अर्थाने जीवनातील नैसर्गिक वरदान आहेत. त्यांच्या सहाय्याने आपण आपले जीवन अधिक सुंदर, यशस्वी आणि आनंदी बनवू शकतो. मित्रांनो, सांगण्याचे उद्देश म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये आपले स्वप्न असो किंवा कोणतेही काम असो, आपल्याला अनेक अडचणी निर्माण होतातच, पण आपल्याला त्या अडचणींचा सामना करावाच लागेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडलाच असेल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अनेक मित्रमैत्रिणींच्या जीवनातील स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रेरणा मिळेल आणि ते आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी सक्षम होतील. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.